गोदावरी काठावरील श्री कपिकुल सिद्धपीठम आश्रमाच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त विशेष धार्मिक सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. सद्गुरू वेणा भारती महाराज आणि त्यांच्या उत्तराधिकारी कृष्णमयी यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा होत असून श्री दासनवमी निमित्त उत्सव साजरा करण्यात आला. प्रथम श्री गुरुदेव आणि भिक्षापूजन करण्यात आले. सद्गुरू वेणा भारती महाराज यांनी भिक्षेची जीवनातील महत्त्व विशद केले. पौराणिक कथांचा आधार घेत त्यांनी भिक्षा दिल्यास जीवनाला स्थिरता प्राप्त होते असं मत व्यक्त केलं. दुपारी श्रीगुरूंच्या हस्ते सर्वांना संन्याशी झोळीतील दिव्य भिक्षा प्रसाद धान्याचे वाटप करण्यात आले. सर्व भाविकांनी त्याचा लाभ घेतला. सायंकाळी उर्मिला लक्ष्मण सावजी यांच्या त्रिदल भक्त मंडळाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी त्यांनी सादर केलेल्या भक्तिगीतांनी भाविक मंत्रमुग्ध झाले होते.
गजानना संत श्रेष्ठ श्री गजानना, कृपावंत तू जगन्नायका, कृपावंत तू जगन्नायका, तुझी लागते ओढ मला, तुझी लागते ओढ मला, तुझी लागते ओढ मला, तुझिया द्वारी लागते, तुझिया द्वारी लागते, संत श्रेष्ठ श्री गजानना.
श्रेष्ठ श्री गजानना, कृपावंत तू जगन्नायका, कृपावंत तू जगन्नायका, तुझी लागते ओढ मला, तुझी लागते ओढ मला, तुझी लागते ओढ मला. लागती 12 16 रे, अवघ्या हाताचा मळा रे, लागती 12 16 रे, विधात्याने बाग लाविली, विधात्याने बाग लाविली, अमृताची बेला रे, अमृताची बेला रे, दादा दादा झटका रे, गुरुपदी जाऊनी अटका रे, दादा दादा झटका रे, गुरुपदी जाऊनी अटका रे. नऊ दरवाजे खिडकी रे, त्यावर एकच खिडकी रे, नऊ दरवाजे खिडकी रे, त्यावर एकच खिडकी रे, पाहुनिया खिडकी तू प्राण्या, पाहुनिया खिडकी तू प्राण्या, चिन्मय स्वरूप ओळखी रे, चिन्मय स्वरूप ओळखी रे, दादा दादा झटका रे, गुरुपदी जाऊनी अटका रे, दादा दादा झटका रे, गुरुपदी जाऊनी अटका रे. नाही कोणी ज्ञान रे, नाही भुकेला कोणी. गुणकामा कर महाप्रसाद, गुणकामा कर महाप्रसाद, मुखात अमृत होते, गण गण गणात बोते म्हणूया, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते म्हणूया, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते म्हणूया, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते म्हणूया, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
त्यानंतर गुरुदेव लिखित ज्ञानकविता वाचन कार्यक्रम पार पडला. असंख्य भाविकांनी या ज्ञानसत्राचा लाभ घेतला. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.